जोडपं दिसतंय, दोघं सोबत आलेत. त्यांना बघून मला जेलस व्हायलंय. मी पण माझ्या बायकोला असंच आणणार, आम्ही दोघं सोबत येणार. तोपर्यंत वाट बघतो तिची. मम्मी, ते नवरा बायको गेले का आत्ता? तसं मला बी माझ्या बायकोला आणायचं फिरायला इकडं.
बरं बरं, घेऊन या.
कधी?
हा, आज 12 महिन्याला घेऊन या इथं. जोडी नाही या दर्शनाला.
इतक्या लवकर?
हो.
हाय हाय. काय म्हणतो, काय बघतो बे? कधीतरी गावाकडं चक्कर मारतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गावाकडं ज्यावेळेस चक्कर मारतो त्यावेळेस इकडे आमच्या गावाचा देव आहे हा म्हातारा म्हसोबा म्हणून. खूप दूरवरून लोक इकडे येतात भेटायला, देवाच्या पाया पडायला. यावेळेस जसं की तुम्हाला माहिती आहे, मी गाडी घेतली आहे. घरच्यां म्हणत होते की जाऊया आपण देवाला पाया पडायला गेलं पाहिजे. सो here we R, पाया पडायला आलो आहे. देवाला पाया पडून काय चांगलं होईल की नाही काय माहीत नाही. कदाचित देवाची साथ आहे तो त्यामुळेच इथपर्यंत आलो आहे. कदाचित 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 भरपूर कारणं आहेत त्याला, पण एक गोष्ट मात्र नक्कीच आहे, शहराच्या धावपळीमध्ये, जे धावपळीचं जे ऑफिसचं जीवन, जे काय कामाचं जीवन आहे, या धावपळीच्या जीवनामध्ये ज्यावेळेस अशा ठिकाणी येतो ना, मन फार प्रसन्न होतं. सांगायचं तात्पर्य एवढंच की आनंद होतोय खूप जास्त. चिमण्यांचा आवाज येतोय, थंड वातावरण आहे. Then सगळ्यात महत्त्वाचं शांत वातावरण आहे, कशाची धावपळ नाही, काय नाही, जास्त माणसं नाही आहेत ह्या ठिकाणी, त्यामुळं वातावरण तर खूप मस्त आहे, छान आहे वातावरण. खूप आनंद होतोय की ह्या शांत वातावरणामध्ये एकटा एक 5 ते 10 मिनटं बसायला वेळ मिळतोय. ठीक आहे, परत आता निघायचं आहे बीडला. बीडला जायच्या अगोदर गोरक्षनाथ टेकडीवरही जाईल, त्या ठिकाणी परत थोडासा वेळ आणि मग निघेल. Thank you.
मामी लागते घेतन मोठे.
आणि गोरक्षनाथ टेकडीवर आलो होतो. एक ढेकणमाऊच्या मम्मीच्या मैत्रीण मिळाल्या, म्हणतात की काय काम करतात माझे जावई बापू, है ना,
भाऊज आहे मग मम्मीच्या वहिनी.
मम्मीच्या वहिनी, हां मम्मीच्या वहिनी आहेत त्या. चला चढतो पायऱ्या, वरी गेल्यानंतर तुम्हाला मी लुक दाखवतो पूर्ण. ठीक आहे, नाव पायऱ्या चढू चढू सगळा घाम आलाय. जास्त पायऱ्या नाही आहेत, पण सवय नाही आहे ना त्यामुळं. पण पायऱ्या चढलोय ज्या लुकसाठी ते वरतीट आहे. ये घ्या दर्शन घ्या.
वरी गेलो होतो, दर्शन झालं, फायनली खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर एक जोडपं दिसतंय, दोघं सोबत आलेत. त्यांना बघून मला जेलस व्हायलंय. मी पण माझ्या बायकोला असंच आणणार, आम्ही दोघं सोबत येणार. तोपर्यंत वाट बघतो त्याची. मम्मी, ते नवरा बायको गेले का आत्ता? तसं मला बी माझ्या बायकोला आणायचं फिरायला इकडं.
बरं बरं, घेऊन या.
कधी?
हा, आज 12 महिन्याला घेऊन या इथं. जोडी नाही या दर्शनाला.
इतक्या लवकर?
हो.